नमस्कार प्रेक्षकांनो, कथेच्या पुढच्या भागाला सुरुवात करूया. तुम्हाला कथा टेक्स्टमध्ये हवी होती तर घ्या मग. पिया, I mean Piya ma'am, ते काल तुम्ही सरांना काही बोलला नाहीत ना, म्हणजे माझ्यामुळे उगाच? त्याने अडखळत विचारलं. त्याचं ऐकून पुन्हा पिया तिच्या भुवया ताणल्या गेल्या. दोन्ही भुवया वर का अजून मोहिते इफेक्ट तितका नव्हता झाला. I mean, मी तुला इतकं बोलत होतो त्याबद्दल. तिची नजर बघून त्याने घाम पुसतच विचारलं. त्याला पियासोबत असं घाम पुसत बोलताना पाहून बाकी सर्वांच्याच भुवया उंचावल्या गेल्या होत्या. नेहमी तिच्यावर ओरडणारा तो आता अगदीच भिगी बिल्लीसारखा वागत होता. तुम्हाला असं वाटतं का तुम्ही जे काही बोलला होता ते त्यांना माहीत नसेल? तिनेच त्याला विचारलं. तसं काही घाबरूनच त्याने तिच्याकडे बघितलं. कुणाल सरांना जे सांगायचं होतं ते त्यांनी तुम्हाला सांगून झालेलं आहे. आता ते तुम्हाला काही बोलणार नाही, म्हणजे निदान त्यांना काही खटकत नाही तोपर्यंत तरी नाहीच. पण इथे तुम्ही कोणाला ते सांगू नका. मला ते नको आहे म्हणून तुम्हाला फक्त ते सांगितलं गेलं आहे. तिने शांतपणे सर्व काही सांगितलं. तसं त्याने तिला होकार दिला. इथे मला मॅमसुद्धा नका बोलू. इथे मी तुमच्या अंडर शिकायला आलेली आहे. सो तिने पुन्हा सांगितलं. त्याचं असं वागणं बघून त्याला ठशन देण्याची खूपच इच्छा होत होती तिची. आणि त्याचाच परिणाम म्हणजे ती जास्त नाही पण थोडासा ॲटिट्यूड दाखवून त्याच्याशी बोलतसुद्धा होती. ॲटिट्यूड असला तरी त्यात बेशिस्तपणा नव्हता. त्याने फक्त मान हलवली. तसं तिने त्याला एक स्माईल दिली आणि ती तिथून निघून गेली. ती गेली तसं त्याने पुन्हा कपाळावर असलेला घाम पुसला आणि इकडे तिकडे बघत केबिनकडे गेला. ए पिया, तिच्या कलिगने तिला खुश होत हाक मारली. हं बोल. पियाने तिची बॅग ठेवत PC on करतच विचारलं. ए आज असं कसं झालं म्हणजे राहुल सर तुला काहीच बोलले नाही, उलट ते आज तुझ्याशी बोलताना घाबरत होते. ती पुन्हा खुश होत बोलली. तसं पिया कपाळावर आठ्या आणतच तिच्याकडे बघून हसली. बघू लागली. जुने आहेत आणि प्रथमेश सर आणि कुणाल सरांच्या घरी त्यांचं जाणं येणं असतं ना, म्हणून ते स्वतःला इथला बॉस समजतात. कुणाल सर आणि प्रथमेश सर नसले का की त्यांची दादागिरी खूपच असते. इतर वेळी तसे शांत असतात. तिने सांगितलं. त्यावर पियाने फक्त हुंकार दिला. ए पण आज मज्जा आली हां. ती मुलगी पुन्हा बोलली. बॉस असणं आणि स्वतःला बॉस समजणं यात खूप फरक असतो. चल कामाला लाग. पियाने हसतच सांगितलं आणि तिच्या कामाला लागली होती. इलेक्शनचा निकाल लागलेला होता. आजोबांची पार्टी जिंकली होती. पुन्हा रवी मोहिते मुख्यमंत्री होणार होते. त्याचबरोबर पुढचे 2 दिवस तरी मिरवणुकीतच जाणार होते आणि नंतर पुन्हा शपथविधी. स्नेहा आणि केतन सोडला तर त्यात बाकीचं कोणीही लक्ष देत नव्हतं. 2-3 दिवस यातच निघून सुद्धा गेले होते. पिया आणि कुणालचे दिवस कामात जात होते, पण रात्री मात्र एकमेकांच्या फोटोसोबत बोलण्यातच जात होता. दोन्हीकडे वेळेचा इतका फरक होता की तिचा उठण्याचा टाईम तो त्याच्या झोपण्याचा टाईम असायचा आणि त्याच्या कामाच्या वेळात ही झोपायची. त्यामुळे बोलणं तसं फार होत नव्हतं.
तिला खूप आठवण येत होती त्याची, म्हणून ती अजून माहेरी गेली नव्हती. इथेच रात्रभर त्याच्या उशीला कवटाळून झोपण्याचा तिचा प्रयत्न चालायचा. घरातील सर्वांनीच तिला 2 दिवस माहेरी जाऊन यायला सांगितले होते, तर कविताताई आणि दामोदररावसुद्धा तिला बोलावले होते. पण ती आज इथे येते उद्या येते करून टाळत होती. पिया, तू आजसुद्धा तिथे गेली नाही? कुणालने चिडून विचारलं. तिथे झोप नाही येणार, तिने बारीक तोंड करतच सांगितले. इथेही तू वेळेत झोपत नाहीस, ते बघ डार्क सर्कल दिसतायत. असं असेल तर मला काम सोडून यावं लागेल तिकडे, त्याने रागात सांगितलं. नाही नको, तुम्ही तुमच्या कामावर लक्ष द्या, मी उद्या जाते तिकडे, तिने हळू आवाजात सांगितलं. नक्की? त्याने विचारलं तसं तिने मान हलवली. पिया यार, काळजी घे ना स्वतःची, त्यानं काहीसं काकुळतीला येऊनच सांगितलं. सॉरी, ती पुन्हा बारीक तोंड करून बोलली. मला आता नाही नेहमी असं बाहेर जावं लागेल. तू नेहमी असंच करणार आहेस का मग? त्याने सुस्कारा सोडतच विचारलं तसं तिने पुन्हा नाहीमध्ये मान हलवली. पिया बघ माझ्याकडे, त्याने सांगितलं. सॉरी ना, I miss you. मग तिकडे गेले की तुमच्यासोबत हे असं बोलता येणार नाही ना म्हणून. आणि तिकडे काय असेल, आई पप्पा असतील, त्यांच्यासोबत तू बिझी असशील. तसंही मी तिकडे असताना तुला माहेरी जाऊ देणार नाही, सो मी तिकडे येईपर्यंत तू जाऊ नये, तिला अडवतच त्याने सांगितलं. मी तिकडे गेल्यावर सुद्धा असाच फोन लावाल ना तिकडे? तिने बारीक चेहरा करतच विचारलं तसं तो गालातच हसला. न लावून मला तरी जमणार आहे का? त्याने किंचित हसतच विचारलं तसं तिच्या चेहऱ्यावर स्माईल आली. झोप आता आणि उद्या जा तिकडे, त्याने पुन्हा तिला दटावलं तसं गाल फुगवूनच तिने मान हलवली. हे यार, इतकी क्यूट रिॲक्ट नको ना करूस, मला असं वाटतं आता तिकडे येऊन तुला मिठीत घ्यावं, त्याने इवलासा चेहरा करतच सांगितलं तसं ती त्याला हसून बघू लागली. याच्याशी बोलता बोलता त्याला बघता बघताच ती तशीच झोपून गेली. तसं गालात हसतच त्याने कॉल कट केला आणि त्याचं बाकीचं आवरून मीटिंगला जायला निघाला. का आलीस तू इथे? पिया दरवाजातच उभी होती की कायाने चिडून विचारलं. एका क्षणासाठी गोंधळलेल्या पियाने सुद्धा चिडून तिच्याकडे बघितलं, कारण दुसऱ्या दिवशी ती तिकडे गेली होती. माझं घर, मला वाटेल तेव्हा मी येईन, पियाने सांगितलं आणि तशीच आत जाऊन बॅग एका कोपऱ्यात टाकून सोफ्यावर आडवी झाली. ए उठ हा, ती माझी जागा आहे आणि आधी हातपाय धुवायचे मग यायचं, कायाने तिला सोफावरून ओढतच सांगितलं. ए गप्प बस गं तू, पियाने तिच्या चिडवण्यात आत्मसुख असल्याच्या आविर्भावातच अतीव आनंदाने डोळे बंद केले. देवा, झालं सुरू यांचं. अगं कधीतरी नीट बोला गं, कविताताईंनी पियाला पाणी आणून देत सांगितलं. काया नीट बोला, कधीपासून आपण तिला बोलतोय यायला, काय झालेलं? काया नाराज होत बोलली. अगं ती, अरे पिया आलीस तू? कविताताई कधीच्या वाट पाहत होत्या तुझी, कविताताईंना मध्येच अडवत बाजूच्या देवळेकर काकी दरवाजात येऊन उभ्या राहत बोलल्या. कैसे हो पिया, ससुराल मानवलं वाटतं? बाजूच्या मिश्रा आंटी त्यांची हिंदी मिश्रित मराठी घेऊन आल्याचं पियाने गालातच हसत एकदा कायाकडे बघितलं आणि नंतर कविताताईंकडे बघितलं. दरवाजा बंद करण्याची पद्धत तिकडे नव्हतीच, त्यामुळे बिनधास्तपणे त्या आतमध्ये आल्या होत्या. हे काय आत्ताच आले? मिश्रा आंटीच्या बोलण्यावर किंचित लाजरा चेहरा करत पिया बोलली. कसं चालू आहे मग सर्व?
सब मजे में है ना? त्या दोघींनी विचारलं तसं पियाने गालात हसतच होकार दिला. कविताताई त्यांचं आवरायला किचनमध्ये निघून गेल्या होत्या. एक एक करत फ्लोअरवरचे बाकीचे सुद्धा सर्वजण आले होते. गप्पांच्या मैफिलीसोबतच चहाचा एक एक राऊंड झाला होता. अगदी अचानक पण तितकाच मजेशीर आणि पूर्ण बिल्डिंगमध्ये काय चालू आहे याची अपडेट देणारी ती मीटिंग अगदी अर्धा तास चालली होती. सोबतच पियाच्या सासरच्या माणसांची चौकशी आणि त्यावर काही विशेष टिप्पण्या झाल्या होत्या. अगं आई, शीतलचं लग्न ठरलं सुद्धा. सर्व महिला मंडळ गेल्यावर पियाने डोळे मोठे करतच विचारलं तसं आईनं त्यावरती थोडीफार माहिती दिली. आज जेवायला काय बनवू? कविताताईंनी पियाला विचारलं. पावभाजी. काया मध्येच ओरडली. तू गप्प, मला विचारलं आहे मी सांगणार. मिरच्या आहेत का गं मस्त त्या भरल्या त्या आणि तुझ्या हातची भेंडी आणि गुलाबजाम. पियाने आठवून आठवून तिची लिस्ट दिली आणि मग फ्रेश व्हायला गेली. इतक्या वेळ आलेल्या त्या बायकांमुळे अजूनही ती तशीच बसली होती. ए दी, इतकं नको हा, आपण चल पाणीपुरी खायला जाऊया. ती फ्रेश होऊन आल्यावर कायाने सांगितलं. चालेल चल, थोडंसं चालू म्हणजे पोट खाली होईल. पियाने सांगितलं तसं कायाने तोंड वाकडं केलं. आई, भेंडी कापून मी देते, बाकीचं तूच बनव. कायाला इग्नोर करत पियाने सांगितलं. दादा कधी येईल गं, म्हणजे त्याला सुद्धा पाणीपुरी खायला घेऊन गेलो असतो. पियाने विचारलं. त्याला उशीर होईल, नंतर त्याला घेऊन जाऊ. कायाने सांगितलं तसं पियाने एकदा तिच्याकडे बघितलं आणि मग मान होकारार्थीच हलविली. आई, आम्ही येतो गं. दोघी निरोप घेऊन निघाल्या सुद्धा. काय झालं? पियाने कायाकडे बघत विचारलं. काही नाही, असंच म्हटलं. काया बोलली तसं पियाने मात्र तिच्याकडे बघितलं. असंच, दादाला सध्या तर खूपच उशीर होतो म्हणून बोलली. कायाने सांगितलं मान आणि मान डोलावली. काया, तुझं आणि प्रथमेशचं कसं चालू आहे? I mean, तुला मोहितेंचा राग येतो त्याबद्दल विचारलं. पियाने अंदाज घेतच विचारलं. नाही वाटत काही. कायाने सहज सांगितलं. ए दी, जिजू तुला खरंच इथे पाठवत नाहीत का? मस्तीमध्ये कायाने तिला थोडासा धक्का मारतच विचारलं तसे पियाने गालातच हसत खाली बघतच सांगितलं. ओहो, सॉलिड आहे जिजू. हे बरं आहे. ते असतील तर तू कुठेच जायचं नाहीस. उगाच नाटके करत ती पियाला छळत होती. हो का? तुझं झालं की बघूयात तू किती वेळा इथे येतेस ते. तिच्या पोटात कोपरा मारतच पियाने तिला डिवचलं. टाईम आहे गं अजून. मला आता डॉक्टर व्हायचं आहे. कायाने सांगितलं तसं पिया काहीच बोलली नाही. पाणीपुरी खाऊन इकडच्या तिकडच्या गप्पा आणि रस्त्यावरचं बेभान होत मस्ती करून दोघी परतल्या होत्या. पिया आल्याने घरात प्रसन्न आणि हसण्या खेळण्याचं वातावरण चालू होतं. काया मग फुल धमाल. त्याने तिला काहीसं हसतच विचारलं तसं तिने होमध्ये मान हलवली. कुठे आहेस? तिच्या मागचा आढावा घेतच त्याने विचारलं. लॉबीमध्ये आहे ते तिकडे सर्व. तिने अडखळत सांगितलं. ओके ओके, जाऊन झोप, लेट झाला आहे. त्याने शांतपणे सांगितलं. बोलूयात ना? तिने अगदी बारीक चेहरा करत सांगितलं. पिया, जाऊन झोप, हवं तर फोन चालू ठेव, आपण बोलूया. नको, ती कॉर्ड काढून ठेव. मनात नसताना सुद्धा तिने त्याचं ऐकलं नाही.
ऐकलं आणि फोन उशीजवळ भिंतीला टेकवून त्याला बघतच आडवी झाली. थोड्याच वेळात तिला झोप लागली तसं त्याने फोन कट केला आणि त्याचं आवरलं. घरातले झोपलेले असल्याचं दाखवत तिचा हा बालहट्ट पुरवणाऱ्या त्याला समाधानाने बघत होते. तो सुद्धा फोन समोरच ठेवून तिला बघत होता आणि आवरताना सुद्धा कॅमेऱ्यामध्ये दिसेल याकडे लक्ष ठेवून होता. ती मात्र त्याला बघत तशीच झोपली होती. तसं त्याने फोनवरच ओठ टेकून झोपल्याचं त्या सर्वांनी बघितलं. ती सोफ्यावर झोपलेली असल्यामुळे त्याला खाली झोपलेले बाकीचे दिसत नव्हते, पण बाकीच्यांना मात्र तो स्पष्ट दिसत होता. त्याला तसं बघून गालातच हसत कविताताईंनी दामोदर रावांकडे बघितलं. त्यांच्या चेहऱ्यावर सुद्धा समाधानाचं हसू होतं. पिया काही दिवस अशीच आधीच राहुलला कडक शब्दात दटावल्यावर राहुल आधीप्रमाणेच तिच्याशी वागत होता. पण यावेळी तो तिला काहीही बोलत नव्हता. उलट समजावून सांगून तिला शिकवत होता. बाकीचे सुद्धा त्याच्यात झालेला हा बदल डोळे फाडून बघत होते, पण त्याला काही बोलणं कोणाला जमणार नव्हतंच. त्याच्यात झालेला हा बदल बघून काही जणांना पियाचं कौतुक वाटलं तर होतं, पण राहुलच्या अशा वागण्याने तिच्यावर जळणाऱ्यांची संख्या वाढली होती. 2 दिवसांसाठी गेलेला प्रथमेश 4-5 दिवस राहून परतला होता. एक एक दिवस त्याला कायासोबत बोलायला सुद्धा जमत नव्हतं. त्यामुळे आल्यावर तिचा राग काढण्यातच त्याचा एक दिवस गेला होता. तिने सुद्धा जास्त न ताणता थोडक्यातच तिचा राग आवरता घेतला होता. मध्ये 2-3 दिवस तसेच गेले. सकाळी कॉलेज, नंतर ऑफिस, त्यानंतर इंग्लिश स्पीकिंग कोर्स सर्वच चालू होतं. गजाकाका प्रत्येक वेळी तिला सोडायला आणि आणायला असायचेच. तिला ते आवडत नव्हतं, पण कुणालच्या पुढे ती काही बोलणार सुद्धा नव्हती म्हणून गप्प होती. ट्रेनने ट्रॅव्हल करायला मिळालं म्हणून रोज ती कुणालला कन्व्हिन्स करायचा प्रयत्न करत होती, पण तो होता की तिचं त्याबाबतच काहीच ऐकत नव्हता. गजाकाका, आज तुम्ही कॉलेजमधून घ्यायला येऊ नका. आज तुम्हाला सुट्टी, स्वतःच्याच विचारात तिने खुश होत त्याला सांगितलं. कुणालदादा ओरडतील, मला सुट्टी नको, गजाकाकांनी सौम्यपणे सांगितलं. अरे असं कसं सुट्टी नको, मी सांगते ना, उगाच चिडत ती बोलली. गजाकाका गालातच हसतच शांत होते. घ्या सुट्टी, कालच मी कुणाल सरांशी बोलली आहे, स्वतःला शांत करत पण काहीसं रागात तिनं सांगितलं. मी प्रथमेश दादांना विचारतो, तसं असेल तर, गजाकाका काहीसं गालात हसत बोलले. तिची होणारी चिडचिड बघून त्यांना हसायला येत होतं. आधी काहीच न बोलणारी ती मात्र आता तिच्या वागण्या बोलण्यात फरक पडत होता. प्रथमेशचं नाव घेतलं तसं खट्टू झालेल्या पियाने तोंड वाकडंच केलं. 2-3 दिवस माहेरी राहून ती मोहिते हाऊसवर परतली होती. कुणालला जाऊन आठवडा झाला होता. रोज तो तिला न चुकता फोन लावत होता. तिथून निघताना येतानाच पियाला काय हवं काय नको याच्या चार वेगवेगळ्या लिस्ट कुणालच्या फोनवर येऊन झळकलेल्या होत्या. स्नेहा, तारा, रिद्धी आणि सिद्धी. काकीच्या फोनवरून माधूने पाठवलेली लिस्ट अशा चार वेगवेगळ्या लिस्ट होत्या, ज्याची हेडिंग सेम होती. पिया वहिनींची डिमांड. प्रत्येक लिस्ट बघून त्याने सुस्कारा सोडतच त्या लिस्ट कोणाच्या आहेत हे त्याला माहिती होतं आणि पिया काही मागणार नाही हे सुद्धा त्याला माहिती होतं. या लिस्ट व्यतिरिक्त अजून एक मेसेज त्याच्या फोनमध्ये झळकला होता, तो म्हणजे पियाचा, ज्यात तिने स्पष्ट सांगितलं होतं, शॉपिंगमध्ये वेळ घालवण्यापेक्षा कामावरून लवकरात लवकर या. तिचा तो मेसेज बघून तो गालातच हसत होता. कितीतरी वेळा तो त्याने तो मेसेज वाचून झाला होता. तो परत येण्याआधीच या त्या चारही लिस्टचं सामान त्यांच्या घरी पोहोचलं होतं.
डिमांड कोणाची आहे हे माहिती होतंच, त्यामुळे त्या पूर्ण करणारच होता तो. पण त्या प्रत्येक गिफ्टवर त्यांचं नाव लिहिलेलं होतं. सोबत प्रत्येक गिफ्ट बॉक्सवर एक नोट लिहिली होती. स्नेहाकडून पिया वहिनीला गिफ्ट रक्षाबंधनाला ॲडजस्ट केलं जाईल अशीच नोट तारा आणि रिद्धीच्या गिफ्टवर सुद्धा त्या त्या आकड्यासोबत लिहिली गेली होती. तर माधवीच्या गिफ्टवर पॉकेटमधून कट केलं जाईल अशी नोट चिपकवली होती. त्यांच्या नावाने आलेलं गिफ्ट बघून त्या चौघी खुश झाल्या होत्या. त्यात काय असेल हे माहिती होतं. त्या चौघी तर जमा झाल्याच होत, पण त्यांनी बाकी सर्वांना सुद्धा खाली बोलावून घेतलं होतं. दादाने पाठवलेले गिफ्ट बघून ज्युनियर आणि सिनियर वानरसेना हजर झाली होती. मोठ्या उत्साहात त्यांनी कुरिअर पॅकिंग ओपन केली आणि तेव्हा गिफ्ट पॅकिंगवर लावलेल्या त्या नोटला बघून क्षणात त्या चौघी रागात त्या गिफ्टवर लावलेल्या नोटला बघतच बसल्या होत्या. दादा, गिफ्ट सॉलिड आहे. कार्तिकनं कुणालला फोन लावून समोरच असलेल्या मोठ्या व्हिडिओ स्क्रीनला कनेक्ट करतच त्या चौघींची झालेली फजिती अगदी लाईव्ह दाखवली होती. बिचारी पिया, तिला तर यातलं काहीच माहिती नव्हतं आणि असं अचानक स्वतःचं नाव बघून ती मात्र चांगलीच गोंधळून त्याकडे बघत होती. पिया, तुला गिफ्ट आवडलं की आठवणीने त्या चौघींना thank you बोल. कुणालने गालात हसतच त्या चौघींना चिडवत सांगितलं. पिया अजूनही थोडीशी कन्फ्यूज होती की इथे नक्की काय चालू आहे. तर त्या चौघी रागात त्याच्याकडे पाहत होत्या. सर्वच त्या चौघींची झालेली फजिती बघून त्यांना चिडवत हसत होते. पियाला लक्षात आलं तसं हसतच तिने सुद्धा डोक्याला हात लावला होता. गिफ्ट घेतले होते पण त्यांना सतवण्याचा चान्स मात्र त्याने सोडला नव्हता. आता इथे त्यावरून कार्तिक, केतन त्या चौघींना किती चिडवणार होते हे आत्तापासून सर्वांना माहिती होतं. ज्याची सुरुवात झाली सुद्धा होती. ए स्नेहादी, मला पण एखादं गिफ्ट दे ना. इतके गिफ्ट फक्त वहिनीसाठीच का? ए दादा, येताना तू माझ्यासाठी गिफ्ट आण ना रे. स्नेहा दिदी आणि तारा दिदीकडून कार्तिकने सुरुवात केलेली. ए माझ्यासाठी सुद्धा. मानवने, माधूचा जुळा भाऊ, त्याने सुद्धा री ओढली होती. कुणाल, तू रक्षाबंधनाला अमाऊंट ॲडजस्ट करशील म्हणजे त्यापेक्षा जास्त देशील ना? स्नेहाने डोळे उडवतच त्याच्यावर पलटवार केलाच. अजिबात नाही. यावेळी माझ्याकडून नाही तर कोणाकडूनच तुम्हाला काहीच मिळणार नाही. प्रथमेश, केतन, कार्तिक जे काही देतील ते सरळ मी घेणार. कुणालने तिची नजर ओळखून भुवई उडवतच तिला सांगितलं. गालावर मिश्किल हसू होतंच. हे देवा, हे सर्व असे भांडत आहेत ना, कधी मोठे होतील काय माहिती. त्यांची मस्ती बघून पियाने मनातच डोक्याला हातच लावला होता. घरातलं महिला मंडळ हे नेहमीच नाटक एन्जॉय करत होते. तर घरातले असलेले गणेश काका त्यांचं लवकर आटोपणार नाही हे जाणून आधीच त्यांच्या कामाला निघून गेले होते. चालेल दादा, आम्ही तुलाच पैसे देऊ. केतन सुद्धा सामील झालाच. पुन्हा त्या चौघी त्यांच्याकडे रागात बघत होत्या. अजून गिफ्ट तसेच पॅक होते. त्याकडे कोणाचं लक्ष नव्हतंच. पिया गं, ते गिफ्ट तुझ्यासाठी आहे. ओपन करून तर बघ की. कुणालने सांगितलं. ती सुद्धा काहीशी चिडून त्याच्याकडे बघतच होती. खूप मोठी मोठी चार बॉक्स होती. म्हणजे इतका वेळ त्याने शॉपिंगसाठी घालवला होता म्हणून ती भयानक चिडली होती. तिच्या नजरेत तिचा राग त्याला स्पष्ट दिसत होता. तू नको पैसे देऊ, आम्ही वहिनीकडून घेऊ. रिद्धीने दोन्ही डोळे उंचावतच सांगितलं. तसं सर्वांच्या नजरा पियाकडे गेल्या. तिने सर्वांवरून एक नजर फिरवली.
तुम्हा भाऊ बहिणीमध्ये मला घ्यायचं नाही. ते रक्षाबंधन आणि भाऊबीज तुमचं तुम्ही बघून घ्या. पियाने स्पेशल हात बाहेर काढूनच घेतले होते. तसं पुन्हा या चौघी तोंडावर पडल्या होत्या. आता ते गिफ्ट ओपन करण्यापेक्षा आधीच खर्च झालेला आकडा कुठून ॲडजस्ट करणार हे जास्त महत्त्वाचं झालं होतं. किंबहुना गिफ्टपेक्षा यावर वाद घालणं जास्त आनंद देणारं होतं. पियाच्या बोलण्याने पुन्हा बाजी पलटली होती. Piya, love you for this. Kunal video कॉलवरच सर्वांसमोर पियाला फ्लाइंग किस देत बोलला. तसं सर्वांनीच बॅकग्राऊंड म्युझिक दिलेलं. तिचे डोळे मात्र मोठे झालेले. असा कसा हा सर्वांसमोर बोलू शकतो? आजी, काकी, बाकीचे सर्व तर इथेच होते नेहमीप्रमाणे. आजोबा, रवी काका आणि कमलेश, कुणाल डॅड नव्हतेच, पण आत्या आणि बाकीचे सर्वच तिथे होते आणि हॉलमध्ये सोय केलेल्या मोठ्या पडद्यावर कुणाल लाईव्ह होता. त्यामुळे सर्वांनीच त्यांचं हे वागणं बघितलं होतं. पण तो मात्र काहीच झालं नाही या आविर्भावातच होता. दादा, डोळे बघ डोळे. त्यांच्या बोलण्याने वटारलेल्या तिच्या डोळ्याकडे इशारा करतच कार्तिक बोलला. तसं सर्वच त्याला चिडवायला लागले होते. तिने मात्र आता लाजून मान खाली घातली होती. बघितलं आजी कसं दमात ठेवते माझी तुझी नातसून. कुणालने अगदी भोळा चेहरा करून सांगितलं. तसं पिया काहीशी चिडून त्याच्याकडे बघत होती. त्याची नजर मात्र मिश्किल झाली होती. असंच पाहिजे तुला. या चौघींनी सांगितलं म्हणून बायकोला गिफ्ट आणलंस आणि मला कोण आणेल रे गिफ्ट? या चौघीत माझी आठवण सुद्धा नाही आली. आजी मात्र लटक्या रागातच बोलल्या. दादा आता त्याच्या गर्लफ्रेंडला विसरला. सर्व चिडवायला लागले. हे एक वेगळंच नाटक होतं जे प्रत्येक वेळी चालतच होतं. त्याचा कोणाला कंटाळा येत सुद्धा नव्हता. आजी क्या बोलती तू? आजपासून माझी गर्लफ्रेंड होशील काय? केतन मोठ्या स्टाईलमध्ये आजींच्या पुढ्यात जाऊन बसला आणि बोलला. आधी मोठा हो, नंतर बोल. आजींनी त्याला नाटक ढकलतच सांगितलं. तसं त्याने कपाळावर उलटा हातच मारून घेतला. मेरी है वह. आधी आजींकडे बघून त्याने आपली नजर पियाकडे वळवली. त्याची ती नजर बघूनच तिच्या अंगावर शहारा आला होता. तिने लाजून नजर खाली केली. सर्वांनी बघून सुद्धा गालात हसतच त्याकडे दुर्लक्ष केलेलं. दादा, कधी येशील? शांत झाल्यावर केतनने विचारलं. काम झालं की येईन. नक्की कधी ते नाही सांगता येणं. थोडक्यात सांगितलं. नजरेने पियाचा निरोप घेतला आणि बाकीच्यांना बाय बोलून फोनसुद्धा कट केला. गिफ्टचा विषय तर कधीच बाजूला राहिलेला. फोन कट झाला तसं त्या चौघींनी गिफ्ट्स ओपन केले. 10-15 वस्तूंमध्ये फक्त एक दोन वस्तू पियासाठी होत्या. बाकी त्यांचीच लिस्ट त्यांनी तिचं नाव पुढे करून त्याला दिलेली. त्याला माहीत असून सुद्धा त्याने ती लिस्ट पूर्ण केली होती. शिवाय अजून एखादी वस्तू जास्तीची सुद्धा पाठवली होती. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला या कथेचे टेक्स्टमध्ये भाग हवे होते, तुम्हाला दिले आहे. चला मग चॅनलला सबस्क्राईब करा.